नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या नवीन तलाठी भरती झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये बरेच नवीन तलाठी बांधव आहेत ज्यांना ESDS personal login ते पुढे जे काही वेगवेगळे मेन्यू आहेत, eferfar, DDM, ODC, DSD, प्रत्येक मेन्यूमध्ये लॉग इन करणे, असे विविध लॉग इनसुद्धा एकदम बेसिक इन्फॉर्मेशन पाहिजे असे बऱ्याच जणांचे कॉल्स येत होते मला, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वप्रथम आपणाला ESDSचं लॉग इन करायचं आहे. त्यासाठी बघा, हे मी मायक्रोसॉफ्ट एजमध्ये लॉग इन केलं आहे. मायक्रोसॉफ्ट एज या ब्राउझरमध्ये जे आपलं ESDS VPN login जे आहे mahabhumi.in mahaferfar.enlightcloud.com हे टाकल्यानंतर हे अशा स्वरूपाचं पेज ओपन होतं. तर अशा स्वरूपाचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत की याला इंटरनेट एक्सप्लोअरमध्ये मोडमध्ये असेल तरच आपलं पुढे लॉग इन वगैरे होतं. Reload in Internet Explorer mode या ठिकाणी बघा, उजव्या बाजूचे ते तीन डॉट आहेत त्याच्यावर मी क्लिक केलं आहे. त्यानंतर जो पर्याय येतो त्याच्यामध्ये reload in Internet Explorer mode याच्यावर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ ते गोल फिरेल, ब्राउज होईल. त्यानंतर आपल्याला अशा स्वरूपाचा एक मेसेज दिसेल. त्यामध्ये बघा, कम्पॅबिलिटी व्ह्यू सेटिंग आपल्याला ऑफ ठेवायचं आहे आणि open this page in Internet Explorer mode याच्यावर ह्या क्लिक करायचं आहे आणि डन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा स्वरूपाचं पेज सेमच दिसतंय, पण इथं बघा एक ओपन इन मायक्रोसॉफ्ट एज अशा स्वरूपाचा मेसेज आला आहे. आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं नाही, पण याचा अर्थ असा झाला की आता ते कशामध्ये ओपन झाले, ते इंटरनेट एक्सप्लोरर मोडमध्ये आहे ते सध्या. त्यानंतर बघा इथे लॉग इन आणि पासवर्ड टाकायचं आहे. आता बरेच नवीन तलाठी यांचे लॉग इन आणि पासवर्ड्स तयार झालेले नाहीत ESDS. तर याबद्दल सांगतो की ESDSचा लॉग इन आणि पासवर्ड कुठल्याही सहकार्याचा चालू शकतो, तसा स्वतःचाच असावा असा काही नाही. नोटपॅडवर आपण ऑलरेडी जो लॉग इन ID आणि पासवर्ड आहे, लॉग इन ID म्हणजे माझा ईमेल ID आणि पासवर्ड जो काही असेल तो टाईप करून ठेवलेला आहे. त्यामुळे काय होतं, प्रत्येक वेळेस आपल्याला टाईप करायची आवश्यकता भासत नाही. पासवर्ड सुद्धा मी सेम कॉपी पेस्ट करतोय. आता ज्यांना टायपिंग जमत असेल त्यांनी हे काही द्रविडी प्राणायाम करायची आवश्यकता नाही, त्यांनी सरळ स्वतः टाईप करायचं आहे आणि हा जो काही कॅप्चा खाली दिसत आहे तो टाईप करून घ्यायचा आहे आणि साइन इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा आपल्याला OTP आलेला असेल, आपल्या मोबाईल आणि ईमेल दोन्हीकडेही ॲट ए टाईम येतो, तर तो OTP टाकून घ्यायचा आहे. 32 49 37 63.
आता हे बरेच वेळेस काय होतं की दोन वेळेस आपल्याला म्हणजे एकाच वेळेस ईमेल टाकला, OTP टाकला आणि लगेच लॉग इन IDचे ऑप्शन आले असे होत नाही. तर कधी कधी काय करावं लागतं आपल्याला, दोन वेळेस हे टाकावं लागतं. त्यामुळे गोंधळून जायची आवश्यकता नाही. दोन वेळेस टाकलं तर दोन वेळेस तुम्ही प्रक्रिया करून घ्या. तुम्हाला जे लॉग इन IDचे ऑप्शन्स आहेत जे यायला पाहिजेत मेनू ते येऊन जातील. OTP टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचा एक मेनू दिसेल. यामध्ये पाहू शकतो आपण महाफेरफार enlightcloud.com महा ई फेरफार मेनू हा जो पर्याय आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे या लिंकवर आणि त्यानंतर तलाठी म्हणून आपणाला ज्या विविध आज्ञावलीमध्ये काम करायचं असतं त्या आज्ञावलीचा ऑप्शन डॅशबोर्ड आपल्यासमोर दिस.